तुम्हाला कोणताच मसाला जमत नसेल तर बाहेरचं तिखट आवडत नसेल तर या पद्धतीने घरच्या घरी हा लाल तिखट मसाला करून नक्की पहा. हा मसाला वर्षानुवर्षे असाच राहतो, खराब तर बिलकुल होत नाही. खूप सोप्या टिप्स वापरून आपण हा मसाला बनवलेला आहे. अगदी इथे अडीचशे ग्रॅम मिरच्या घ्यायच्या आहेत. बेडगी मिरची, शंकेश्वरी आणि लवंगी प्रत्येक मिरच्यांचे देठ काढायचे आहे. निवडलेल्या मिरच्यासुद्धा मार्केटमध्ये भेटतात आणि उन्हामध्ये छान सुकवून घ्यायच्या आहेत. इथे आपण अगदी कमी मसाले वापरलेले आहेत, फक्त धने आपण इथे पाचशे ग्रॅम वापरलेले आहे, त्यामुळे हे तिखट कमी होण्यास मदत होतात. इथे इंग्लिशमध्ये पूर्ण मसाल्यांचे प्रमाण वाटीमध्ये दाखवलेले आहे. पुढे आपण ते व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मिरच्या कशा भाजाव्यात, मसाला कसा साठवून ठेवावा ह्या टिप्स आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ रेसिपी आवडली चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. दालचिनी, स्टार फूल, तीळ, दगडफूल, बडीशेप, मसाला वेलची, तेजपत्ता. इथे आपण खोबरे घेतलेले आहे, पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही खोबरे नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. धने घ्यायचे आहे, शाही जिरं घ्यायचं आहे, यामुळेच ह्या मसाल्याला स्वाद खूप छान येतो. इथे आपण आता सुके मसाले भाजून घेऊया बिना तेलाचे. कढईमध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहेत. यामधला पाण्याचा अंश पूर्ण निघून जायला हवा, इतपत आपल्याला हे धने खमंग सुगंध येऊपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही धनाची पावडर करून सुद्धा ठेवू शकता वर्षभर मसाल्यामध्ये वापरण्यासाठी. तर हे आपण आता काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ शॉर्टकटमध्ये मी दाखवलेला आहे, कारण यामध्येच आता आपल्याला परत तीळ टाकायचे आहे. तीळ खूप उडते म्हणून गॅस स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे तीळ छान असं भाजून घ्यायचं आहे. तीळ एकदा भाजायला सुरुवात झाली की यामध्ये आपण खसखस टाकायची आहे. खसखस कमी आहे पण हे तिळाबरोबर छान भाजली जाते. सेपरेट टाकली तर ती लवकर करपते आणि कमी असल्यामुळे ती इकडे तिकडे उडून सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे तिळामध्ये ही खसखस आणि तीळ आपण भाजून घेतलेले आहे.
एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण गरम जरी राहिलं तरीसुद्धा या मसाल्यांना पाणी सुटते आणि मसाला खराब होतो. हवेशीर ठिकाणी भाजलेला मसाला आपल्याला ठेवायचा आहे. यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरेसुद्धा अगदी आपल्याला गॅस मिडियम हीटवरती ठेवून भाजून घ्यायचे आहेत. आपले जिरेसुद्धा आता भाजलेले आहेत. यामध्येच आपण आता टाकूया सोप टाकायचे आहे बडीशेप, त्यामुळे सुद्धा हा मसाला एकदम सुगंधी आणि छान बनतो. कढई तापले गेलेले आहे, त्यामुळे मसाले फटाफट भाजतात. हे पण आपण आता या ताटात काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच टाकूया साधे जिरे, जे आपण रोज भाजीमध्ये वापरतो तेच जिरे आहेत. जिरेसुद्धा भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण कमी वेळेत झटपट हे जिरेसुद्धा भाजून खमंग सुगंध येत आहे या जिऱ्यांचा. आता आपण पटकन यामध्ये ही बिना तेलाचे सर्व मसाले छान भाजले गेले की आपण यामध्ये इतर मसाले तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. हे पहा, यामधले आता आपण जिरे हे सर्व आता बाहेर सुकायला ठेवूया. थंड झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण हे बिना तेलाचे मसाले भरून ठेवायचे आहे. परत त्याच कढईत तेल टाकायचे आहे आणि त्यामध्ये आता हे सर्व गरम मसाले आपण तळून घ्यायचे आहेत. दालचिनी टाकूया. दालचिनी छान तेलामध्ये खरपूस अशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्येच मसाले वेलची टाकूया. स्टार फूल. पहिल्यांदाच कोणाच्या मदतीशिवाय हा मी मसाला बनवलेला आहे, पण खूप छान झालेला आहे. तर यामध्ये आता आपण दगडफूल टाकूया. गरम मसाले सर्व हे एकत्र भाजले तरीसुद्धा चालतात. तर आपण ह्यामध्ये टाकूया. अगदी अलगद हाताने हे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. जास्त करपवायचे नाहीत. जर मसाले जास्त करपले तर ह्या मसाल्याचा स्वाद आणि चव दोन्हीही बदलते. फक्त ह्यामधला पाण्याचा अंश आणि सुकापणा कायम टिकून राहावा या म्हणून आपण हे मसाले तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
तुम्हाला जर कांदा लसूण बनवण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीने हे लाल तिखट नक्की बनवा. याचीसुद्धा भाजी अत्यंत छान होते. यामध्ये नागकेशर, मोहरी, वेलची टाकायची आहे. नागकेशर नक्की वापरा. त्रिफळा त्रिफळासुद्धा तेलामध्ये अगदी कडकडीत फुटेपर्यंत भाजायचे आहेत. ही साधी हिरवी वेलची आहे, ती आपण टाकलेली आहे. हा मसाला बनवताना दरवाजे खिडके खुले ठेवा. मिरच्या भाजताना नाकाला रुमाल बांधा, त्यामुळे खाट उठणार नाही. आणि सर्व दरवाजे खुले ठेवूनच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे, नाहीतर घरामध्ये खूप असा मिरच्यांचा खाट उठतो. तर या पद्धतीने ही आता आपण या वेलचीचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे, त्याच्यावरून समजतं हा मसाला कितपत भाजला गेलेला आहे. तो आता आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा. यामधलं तेल पूर्ण निथळून जायला हवं. जर मिरच्यामध्ये तेल जास्त झालं तर डंकामध्ये कुटताना त्या मिरच्या पारेखाली लवकर येत नाहीत आणि मसाला एकदम जाडाभरडा होतो. त्यामुळे मिरच्या भाजताना लक्षात ठेवा, कमी तेलाचा वापर करायचा आहे. काय काय ठिकाणी मिरच्या भाजतसुद्धा नाहीत, कच्च्याच मिरच्या घेऊन जातात, पण तो मसाल्याला कलर येत नाही, म्हणून आपण इथे मिरच्या भाजूनच घ्यायच्या आहेत. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आता आपल्याला तेजपत्ता आणि ही लवंगी मिरची दोन चमचे घेऊन या पद्धतीने अशा दोन्ही साईडून थोडा थोडा टाकून अलगद हाताने या सर्व मिरच्या आपण आता एक एक करून भाजून घ्यायच्या आहेत. ही मिरचीसुद्धा आपण थंड व्हायला साईडला ठेवून द्यायची आहे. मग एक एक करून आपल्याला पिशवीमध्ये पॅक करायला सोपं जातं. यामध्येच आता आपण लवंगी आणि बेडगी मिरची टाकायची आहे, सॉरी बेडगी मिरची. आता हे सर्व भाजलेल्या मिरच्या ताटात काढून ठेवायच्या आहे. इथे आपण सर्व मसाले होते ते सुद्धा आता इथे थंड व्हायला ठेवलेले आहेत. आता गरमीचे दिवस आहेत, इत सर्व पॅक करून असं अलगद बांधून आता आपण हे डंकावरती न्यायचं आहे. डंकावरतीच मसाला करा, कारण त्यातले तेल आणि पौष्टिकता टिकून राहण्यास मदत होते. डंकामध्ये हा मसाला कुटून आपल्याला चाळणीने चाळून देतात डब्यामध्ये भरून.
आता हा खूप सुगंधित मसाला बनलेला आहे. आता पहा तुम्ही मसाल्याचा कलर कसा आलेला आहे. जेवढ्या मिरच्या लाल असतील तेवढा मसालासुद्धा छान येतो. कलर तर अत्यंत भन्नाट आलेला आहे, सुगंध तर अप्रतिम असा हा आपला बिना कांदा लसूण मसाला बनलेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.